फोन केले तर मस्तवाल अधिकारी फोन देखील उचलत नाही, ही शोकांतिका आहे. यावर त्यांनी जर वेळीच दखल घेऊन काही कार्यवाही जर नाही केली तर आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल, याची नोंद घ्यावी अशी विनंती आहे.
काल आपण या ठिकाणी म्हसवड माणगंगा नदीवर आटपाडीला जोडणारा जो पूल आहे त्या पुलाच्या दुरावस्थेबद्दल बातमी प्रसिद्ध केली होती आणि त्याचबरोबर म्हसवडचे सामाजिक कार्यकर्ते सुनील पोरे साहेब यांनीही पी डब्ल्यू डीला गंभीर असा इशारा दिला होता. या दोन्हीची दखल घेत आज तातडीने सार्वजनिक बांधकाम खात्याला जाग येऊन या खात्याने या पुलाची डागडुजी करण्यास सुरुवात केलेली आहे. यावेळी आम्ही या खात्याच्या अधिकाऱ्यांशी सुद्धा संवाद साधला. या ठिकाणी आपण पाहताय हे पूर्ण रस्ता उखडलेला होता, तो पूर्णपणे आज सिमेंट कॉन्क्रीटनी पॅक केलेला आहे. या बाजूलाही खड्डे होते, तेही खड्डे सध्या भरून घेण्याचं काम सुरू आहे. हीच तत्परता काय बांधकाम खात्याने दाखवावी म्हणजे होणारे अनर्थ टाळले जातील.
नमस्ते. आपलं आपण माण नदीच्या पुलावर थांबलोय. पुलावर हे जे खड्डे पडलेले आहेत, स्टील ओपन झालेलं आहे. ते स्टील ओपन झालेलं काम आपण आता प्रगतीपथावर आहे, म्हणजे किरकोळ आपण डागडुजी करून घेतोय. आणि यात्रा कालावधीमध्ये जर रस्ता करून रस्त्याचं काम करून वाहतूक कोंडी करून करण्यापेक्षा आपण डागडुजी करून यात्रेनंतर फुल वेळेतनं आपण वेरिंग कोटचे काम आपण करून घेऊ. आणि त्यानंतर पुळकोटीचं काम टेंडर स्टेजला आहे, निविदा स्तरावर आहे काम. निविदा पूर्ण झाल्यानंतर ते पण काम पूर्ण करून यात्रेनंतर ते पण काम सुरू करून पूर्ण करण्याचं चांगल्या दृष्टीने काम पूर्ण करून घेऊ.